नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, आज परत 2 दिवसांनी तुम्हाला भेटायला आलो आहे आणि त्याचं कारण म्हणजे मुख्यतः तुम्हाला ठाऊकच असेल की आजच 11 तारीखला बिहारच्या निवडणुका संपल्या आणि आज त्याचे निकाल जाहीर झाले. या निकालाचे ॲनालिसिस मी काही करणार नाही, कारण हा निकाल मला माहीत होता. मी जवळजवळ 11 व्हिडिओज आज तक आहेत. महाराष्ट्राच्या इलेक्शन झाल्यानंतर मी 11 व्हिडिओज इलेक्शन संदर्भातला निवडणूक आयोगामधला भ्रष्टाचार, निवडणूक मतदान केंद्रावर असलेल्या यंत्रामधला घोटाळा या संदर्भात विरोधी पक्षांना आवाहन करणारे EVM हटवा असे वगैरे वगैरे सारखे 11 व्हिडिओज केले. सांगायचं झालं तर सत्याचा मोर्चा पुढे काय, जो महाराष्ट्रातील विरोधी पक्षांनी काढला तो सध्या केला ना. मतदान चोरी आणि त्याचे अर्थपूर्ण प्रेझेंटेशन आदित्य ठाकरे. वोट चोरी प्रकरणात महाराष्ट्रातील विरोधी पक्ष झोपी गेलेला जागा झाला. EVM हटवा, लोकशाही बचाव. निवडणूक आयोगाच्या निवडणूक मतदान यंत्राच्या घोटाळ्याविरुद्ध विरोधी पक्ष लढणार की नाही? महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत निवडणूक आयोगाचा विजय, असे याच्या जोडीला असे टोटल मी 11 व्हिडिओज केले आणि सातत्याने मी विरोधी पक्षांना याच्यावरनं आवाहन करत होतो की याचं गांभीर्य ओळखा, ह्याच्याविरुद्ध काही तुम्ही रस्त्यावर या, तुम्ही नुसते आव्हानं वगैरे, पण विरोधी पक्षांनी गेले वर्षभर झोपा काढल्या म्हणून मी तो रागाने व्हिडिओ केला महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षासाठी, विरोधी पक्ष झोपी गेलेला जागा झाला. आणि त्यानंतर आता बिहार निवडणुकीवर मी जवळ 5-6 व्हिडिओ केले, 5 ते 6. काँग्रेसचं ॲनालिसिस केलं, भारतीय जनता पक्षाचं केलं, RJDचं केलं, नितीश कुमारचं केलं आणि प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी मी सांगत होतो की निवडणूक जर सरळ कायदेशीररित्या झाल्या तर विरोधी पक्षाचं सरकार येऊ शकतं, पण निवडणूक आयोगाने ह्याच्यामध्ये हस्तक्षेप केला आणि जे महाराष्ट्र, दिल्ली, हरियाणामध्ये केलं ते केलं तर मात्र या निवडणुकीचा निकाल हा त्यांना पाहिजे, भारतीय जनता पक्षाला पाहिजे तसाच लागणार असं मी सांगितलं होतं. आणि त्यासाठी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक उदाहरण सांगत होतो की एका कवी संमेलनामध्ये एका कवीने सांगितलं की सर्व विरोधी पक्ष एका व्यासपीठावर आले, ते सर्व पक्ष, राजकीय पक्ष, आणि प्रत्येक पक्ष आपल्या पक्षाचं चिन्ह दाखवून मला वोट द्या म्हणून सांगत होता. जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या प्रतिनिधीची पाळी आली तेव्हा तो म्हणाला, त्याला इतर मित्रांनी सांगितलं आता तू पण तुझं प्रेझेंटेशन कर. तो म्हणाला मला करायची जरूरच नाही ना, कारण कुठेही मत द्या, शेवटी आमच्याचकडे येणार ना. हे मी माझं ॲनालिसिस त्यावेळेला सांगितलं होतं आणि ते आज खरं ठरलेलं आहे. म्हणून मी आजच्या व्हिडिओला टायटल पण परत दिलं आहे, जे मी महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या संदर्भात दिलं होतं की बिहारच्या निवडणुकीमध्ये निवडणूक आयोग विजयी झाले असं मी ऐकलं होतं.
आता हे जे चाललेलं आहे याच्या विरुद्ध तुम्ही काय करणार? या आणि हा जो निवडणूक आयोगाने महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये जो फॉर्म्युला वापरला, म्हणजे कसं साधारण 12-1 वाजेपर्यंत तुल्यबळ अशी लढत दाखवली की काटेकी टक्कर सुरू आहे, काटेरी सुरू आहे असं दाखवलं आणि साधारण 2:30-3च्या दरम्यान विरोधी पक्ष टोटल गायब, म्हणजे विरोधी पक्ष नेता पद, विरोधी पक्ष नेतेपद मिळवण्या इतपत देखील विरोधी पक्षांना त्यांनी स्थान दिलेलं नाही. हे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला काय केलं, भारतीय जनता पक्षाच्या बरोबर जे सहकारी पक्ष होते त्यांना देखील भरपूर सीट्स दिल्या, पण ते अशा रीतीने कॅल्क्युलेट करून दिल्या की जर यदा कदाचित हे पक्ष जर आपल्याला नको असतील, आपल्याशी कंटाळून बाहेर गेले आणि त्यांनी जर विरोधी पक्षाची हातमिळवणी केली तर ते सरकार स्थापण्याच्या पूर्वस्थितीमध्ये येऊ शकणार नाहीत. अशा रीतीने पूर्ण पेपरवर स्क्रिप्ट लिहून हे निवडणूक आयोगाने इलेक्शन रिझल्ट जाहीर केलेले आहेत. हा जनादेश नाही आहे, हा म्हणजे ज्ञानेश कुमारने दिलेला आदेश आहे आणि त्यानुसार ह्या निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असं मला माझा ठाम विश्वास आहे. या क्षणाला माझ्याकडे कसल्याही प्रकारचं प्रूफ नाही. आता व्हिडिओमधनं जेवढे जेवढे रिसर्च पेपर येतील, लोकांचे, पत्रकारांचे व्हिडिओज येतील, त्यावरनं आपल्याला कळतील, लेख येतील, त्याच्यावरनं कळेल की याच्यामध्ये इलेक्शनमध्ये काय झालं. राहुल गांधींना कदाचित याचा अंदाज आलेला होता म्हणून ते परदेशात निघून गेले असं तसा माझा अंदाज आहे. असं इतकं सिस्टमॅटिक प्लॅनिंग करून झालेलं आहे. आणि मी या संदर्भात आता 2 दिवसापूर्वी एक मुद्दा वृत्तपत्रांसाठी एक लेख लिहिला. बिहारच्या निवडणुकीनंतरचे राजकारण एक अंदाज, बिहारच्या निवडणुकीनंतरचे राजकारण एक अंदाज असा एक लेख लिहून मी सर्व महाराष्ट्र टाइम्स, सामना, नवसंदेश, वृत्तमानस या सर्व प्रमुख वृत्तपत्र, लोकसत्ता सगळ्या वृत्तपत्रांमध्ये पाठवून ह्या परिस्थितीत जर निवडणूक आयोगाच्या मदतीने जर भारतीय जनता पक्षाचं सरकार परत बिहारमध्ये आलं तर त्यानंतर होणाऱ्या राजकीय वादळामध्ये आणि भविष्यामध्ये भारतातील राजकारणामध्ये अनागोंदी, बेबंदशाही म्हणजे मोगलाई सुरू होईल असं मी थोडक्यात शब्दामध्ये त्याचं विवेचन केलं होतं. पण सांगायला मला अत्यंत लाज वाटते की एकही वृत्तपत्राने, मी रेग्युलर लिहितो, सगळ्या पेपर्समध्ये लिहित आलो आहे, तर कुठल्याही वृत्तपत्राने ते आर्टिकल छापलं नाही. आज मी रागाने फेसबुकवर माझं ते आर्टिकल पब्लिश केलं आहे, माझ्या ब्लॉगवर पब्लिश केलं आहे, तुम्ही न चुकता ते जाऊन वाचा. बिहारच्या निवडणुकीनंतरचे राजकारण एक अंदाज असा माझा तो लेख आहे, 1.5 पानाचा, कळलं की नाही. त्याच्यामध्ये ते मी शॉर्टमध्ये त्याचं विदारक वर्णन केलं आहे की भारतामध्ये आता आपल्याला सांगावं लागणार की आमच्या भारतामध्ये 2014 पर्यंत लोकशाही होती आणि त्या लोकशाहीचे धिंदवडे भारतीय राजकारणामध्ये बेबंदशाही आणि हुकुमशाही आणि ती मोगलाई आता यायला सुरुवात होणार. कळलं की नाही? मला तर असं वाटायला लागलं नाही की आता जे येणाऱ्या काळामध्ये हे विरोधी पक्ष म्हणजे वृत्तपत्र आणि TV माध्यमं हे तर राजकारणावर काही बोलायचं सोडून देतील. बोलले तर फक्त या गुजरात लॉबीबद्दलच चांगले शब्द बोलतील आणि इतर राजकीय पक्षांचं ते कधी नावं घेत नाही. पण ते आता येणाऱ्या काळामध्ये ते राजकारणावर काही बोलणारच नाहीत, काही लिहिणारच नाहीत, काही दाखवणार नाही, अशी सत्य परिस्थिती येण्याची शक्यता आहे. कारण काही राजकारण बोललं तर प्राईम मिनिस्टर ऑफिसमधनं काहीतरी आपल्याला आपल्याविरुद्ध ॲक्शन घेतली जाईल, ही त्यांच्या मनातली भीती येणाऱ्या काळामध्ये सातत्यानं वाढत जाणार आहे. आजच्या निवडणुकीमध्ये, बिहारच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचं पॅटर्न कॉपीकॅट केलेलं आहे. म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये शिंदे आणि अजित पवारांच्या गटाला भरपूर जागा मिळाल्या, शिंदेना 60 आणि त्यांना 44. आज इथे बिहारमध्ये तो पासवानच्या पक्षाला 20 जागा मिळाल्यात आणि छोटे कुशवा वगैरे ह्यांना पण जागा मिळाल्यात. आणि मुख्य जो पक्ष होता म्हणजे जिथे शिंदेचा रोल जे नितेश कुमार करत होते त्यांना 82 जागा मिळाल्या. विरोधी पक्षाला टोटल 37 जागा मिळाल्यात. त्यातल्या 32 जागा मला वाटतं 32 का 32 जागा RJDला मिळाल्यात, 4 जागा मला वाटतं कम्युनिस्ट पक्षाला मिळाल्यात आणि एक आणखी कुठल्या तरी, असं म्हणून 37 जागा. म्हणजे अशी परिस्थिती करून ठेवली आहे. उद्या जर बिहारमध्ये नितीश कुमारांनी ठरवलं की आपल्याला आता त्यांच्याबरोबर राहायचं नाही BJPमध्ये आणि ते बाहेर पडले तर त्यांना फक्त 82 जागा आहेत. कळलं की नाही? त्या 82 जागा आणि हे 37 धरले तरी देखील ते 115 116च्या दरम्यान येतात. आणि हे सर्व करत असताना महाराष्ट्रामध्ये जसं भारतीय जनता पक्षाने स्वतःला 122 जागा घेतल्या तसं बिहारमध्ये 92 जागा घेतल्या. कळलं की नाही? म्हणजे यदा कदाचित काही प्रॉब्लेम झालाच तर सर्वात जास्त जागा मिळवणारा पक्ष म्हणून त्यांना त्यांचाच राज्यपाल त्यांना मतदान म्हणजे सरकार स्थापण्यासाठी निमंत्रण देईल, ही देखील तजवीज करून दिलेली आहे. अगदी कॉपीकॅट स्क्रिप्टेड असा हा रिझल्ट आहे. आता भारतामधल्या झेंजीला आणि जे संशोधक आहेत, राजकीय संशोधक आहेत, त्यांच्यापुढे एक मोठं आव्हान आहे की हे निकालाचं विश्लेषण कशा रीतीने करायचं, सत्य परिस्थिती जनतेच्या पुढे कशी आणायची. तुम्हाला काय वाटतं? मला तर काय वाटतं आणि मी सातत्यानं माझ्या व्हिडिओमध्ये सांगत आलो आहे की ह्याच्यावर तुम्ही प्रेस कॉन्फरन्स, मोर्चे यांनी काही होणार नाही. तुम्हाला झेंजीला बाहेर घराच्या बाहेर काढायला पाहिजे. सातत्यानं विधानमंडळात, विधिमंडळात, लोकसभेत, राज्यसभेमध्ये तुम्ही बहिष्कार टाकायला पाहिजे त्या राजकीय या सर्व कामकाजावर. आणि सर्व लोकांनी, सर्व विरोधी पक्षाच्या लोकांनी एका माध्यमात येऊन आपल्या विधान परिषद, विधानसभा, राज्यसभा, लोकसभेतील सर्व पदांचा राजीनामा द्यायला पाहिजे. आणि एकमुखी दिल्लीच्या बोट क्लबवर जमून सर्वांनी मागणी करायला पाहिजे की येणारी प्रत्येक निवडणूक ही बॅलेट पेपरवरच, मतदान पत्रिकेवरच घ्यायला पाहिजे, याशिवाय आम्ही निवडणुका होऊ देणार नाही. ही सातत्याने मागणी करायला पाहिजे. पण ही शक्यता मला सध्या तरी दिसत नाही. एक राहुल गांधी सोडलं तर मोदी सरकारविरुद्ध बेफाटपणे बिनधास्तमध्ये न घाबरता बोलणारे एकमेव व्यक्ती आहे म्हणजे राहुल गांधी. मी काँग्रेसचा सपोर्टर नाही, राहुल गांधींचा मी फॅन आहे, पण त्यांची जी विक्षिप्त वागणूक आहे की ते बिहार निवडणुकीमध्ये 16 दिवस त्यांनी ते मतदार ची यात्रा काढली आणि त्यानंतर एक महिना ते बिहारमधनं गायब झाले. वातावरण निर्मिती केली आणि ते गायब झाले. ही त्यांची नेहमीची सवय आहे. जे त्यांनी ठाण मांडून बिहारमध्ये बसायला पाहिजे आणि सातत्याने निवडणूक आयोगाला आव्हान द्यायला पाहिजे होतं, हायड्रोजन बॉम्ब फोडला त्याचा काय उपयोग झाला नाही ना, कारण इथे सगळं सेटिंग झालेलं होतं. तुम्ही तुमच्या भाषणामध्ये सांगायला पाहिजे होते की मला ह्या निवडणुकीमध्ये आम्ही सरकार येऊ किंवा नाही याची मला शाश्वती नाही, कारण तिथे ऑलरेडी ज्ञानेश कुमारने सगळं सेटिंग करून ठेवलेलं आहे. ते कसं तुम्हाला एक्सपोज करायला मिळतं, त्याचे काही पुरावे मिळतात का, हे तुम्हाला सातत्याने बघायला पाहिजे होते. पण राहुल गांधी हे सतत काँग्रेसमध्ये देखील एकटे पडलेले आहेत. काँग्रेसमधील स्लीपर सेल्स BJPचे आहेत, ते ॲक्टिव्ह आहेत, ते राहुल गांधींना काही काम देऊ शकत नाही. हे चित्र त्याच्यापेक्षा विदारक चित्र महाराष्ट्रातील विरोधी पक्षामध्ये, कारण महाराष्ट्रामध्ये अनेक विरोधी पक्ष आहेत. सेनेचे ठाकरे बंधू हे त्यातले प्रमुख आहेत, पण ते देखील असे दबकत घाबरत सगळं त्यांचं चाललेलं आहे. स्पष्टपणे जे मी आता मागण्या केल्या त्या मागण्या करायला पाहिजे होतं आणि त्याच्यासाठी लढा द्यायला पाहिजे. घरात बसून नुसते मोर्चे काढून पत्रकार परिषदा घेऊन हे काम होणार नाही. महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाने देखील एका व्यासपीठावर येऊन येणाऱ्या सर्व निवडणुका ह्या निवडणूक बॅलेट पेपरवरच घ्यायला पाहिजेत, त्याच्याशिवाय आम्ही निवडणूक होऊ देणार नाही असं एकमुखी मागणी करायला पाहिजे. आणि तीच मागणी दिल्लीमध्ये देखील इंडिया ब्लॉकमधील सर्व राजकीय पक्षांनी करायला पाहिजे. यांना वाटतं की आता सगळ्या पक्षांनी आपापल्या कार्यकर्त्यांना कामाला लागा म्हणून सांगितलं आहे की ज्या कामाला लागून त्यांना वाटतं की येणारी महापालिकेची, मुंबई महापालिकेची निवडणूक आहे, ठाण्याची आहे, कल्याण नगरपालिका आणि इतर नगरपालिका पंचायत समितीच्या निवडणुका आपण जिंकू शकणार आहे, अजिबात नाही. मी आज तुम्हाला भविष्य सांगतोय की येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील हरियाणाचा जो पॅटर्न होता, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो निवडणूक आयोगाने आणि भारतीय जनता पक्षाने पॅटर्न वापरला आणि आता लेटेस्ट म्हणजे बिहारमध्ये जो पॅटर्न वापरला तोच पॅटर्न महापालिकेच्या इलेक्शनमध्ये देखील ते वापरणार. आणि त्यांच्याबरोबर जे आता शिंदे बिंदेचं मुंबईमध्ये काय नाही, पण शिंदे, अजित पवार यांच्या गटाला देखील मुंबई महापालिकेमध्ये जागा मिळतील, पण सर्वात जास्त जागा पटकवणारा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष येणार आणि शिवसेना ठाकरे बंधू यांच्या पक्षाला नगण्य जागा देऊन ते मुंबईवर परत एकदा म्हणजे गुजरातचा ठसका म्हणजे प्रभाव आणण्यासाठी ते प्रयत्न करणार. ही काळ्या दगडावरची पांढऱ्या शाईतली रेघ आहे, एवढं लक्षात ठेवा. मला काही आशा नाही, तुम्हाला खरं सांगतो. मला आशा होती महाराष्ट्रात काही झेंजी करेल अशी मला अजिबात आशा नाही, कारण महाराष्ट्रातलं झेंजी हे ते गणेश उत्सव, दुर्गा उत्सव, दहीहंडी आणि याच्यासाठी बिझी आहेत. त्यासाठी परप्रांतीयांकडनं देणग्या घेण्यामध्ये, वर्गणी गोळा करण्यामध्ये बिझी आहेत, किंवा सरंजामशाही वृत्तीचे जे नेते मंडळी आहेत त्यांच्या पक्षासाठी ते कार्य करत असतात, त्यांच्याकडनं काही पदं मिळेल ह्याच्यासाठी कार्य करतात. भारतीय लोकशाही, भारतातली लोकशाही वाचवण्यासाठी काही प्रयत्न करतील असं मला महाराष्ट्रातील झेंजीबद्दल अजिबात आशा नाही आहे. माझी आशा आहे ती सगळी बिहारमध्ये. बिहारचा तरुण हा इतरांपेक्षा वेगळा आहे आणि तो कदाचित जर, कारण 1970 साली भारतीय म्हणजे जयप्रकाश नारायण यांच्या संपूर्ण क्रांतीचा ठिणगा तिकडे पडला होता, तिकडनं ती चळवळ अखंड हिंदुस्थानमध्ये पसरली. माझी आशा आहे ती येणाऱ्या काही काळामध्ये बिहारमधील तरुण हे सगळं सहन करण्यापेक्षा काहीतरी करेल, याच्यावर माझा ठाम विश्वास आणि माझी अपेक्षा आहे की त्यांनी काहीतरी करावं जेणेकरून त्यांच्याकडनं इतर लोक इन्स्पिरेशन करतील. एकंदरीत मी सांगितल्याप्रमाणेच बिहारचे निकाल लागलेले आहेत. या निवडणुकीमध्ये लढाई होती ती ज्ञानेश कुमारांचं इलेक्शन कमिशन विरुद्ध बिहारी जनता, आणि ह्या लढतीमध्ये म्हणजे भारताचे जे भारताचे कसले म्हणतात त्यांना, तर भारतीय जनता पक्षाचे जे इलेक्शन कमिशनर आहे ज्ञानेश कुमार यांचा प्रचंड मताधिक्याने विजय झाला. ही गोष्ट आपल्याला मान्य करायला पाहिजे, कळलं की नाही. आणि काही लोक भारतातील लोकशाही, आता मी जसं पहिलं म्हटलं तसं येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या मुलाबाळांना सांगायला पाहिजे 2014 साली आमच्या भारतामध्ये लोकशाही होती, हे आता आपल्याला आपल्या मुलाबाळांना सांगायला पाहिजे. अशी परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये येणार आहे. सर्वत्र तुम्हाला आज परत सांगतोय, सर्वत्र बेबंदशाही, मोगलाई, अनागोंदी कारभार, भ्रष्टाचार, स्त्रियांवरील अत्याचार हे आता राजरोसपणे होणार आहेत येणाऱ्या काळामध्ये, लक्षात ठेवा. कारण तुम्ही कंप्लेंट करायला पोलीस स्टेशनवर गेला, त्यांच्याविरुद्ध कोण कंप्लेंट करणार? सरकारी पक्षाच्या, राजकीय पक्षाची कोण तक्रारी घेणार? तुमची तक्रार घेऊन जाणार नाही. कुठल्या IAS ऑफिसरकडे तुम्ही जाणार असाल तर सगळे IAS lobby यांच्या दावणीला म्हणजे सगळे पाळीव झालेले आहेत. हायकोर्टात गेला, सुप्रीम कोर्टात गेला, ते तुमचं पेटिशन ॲडमिटच करून घेणार नाहीत. कारण ह्या ज्या सरकार यांच्याकडनं लोकशाही वाचवण्यासाठी काही नाही काही प्रयत्न करायला पाहिजे, अशा सगळ्या यंत्रणा गेल्या 10-11 वर्षामध्ये पाळीव यंत्रणा झालेल्या आहेत. ते सगळे कायदे कानून court, high court, civil court, supreme court हे सगळे सामान्य माणसासाठी अगदी कडकपणे दाखवतील, पण सरकारविरुद्ध एखादी गोष्ट करायची असेल तर त्यांची तोंड बंद होतात. इशारे देण्याव्यतिरिक्त हायकोर्टातील, सुप्रीम कोर्टातील जज आणि मुख्य न्यायाधीश ह्याच्या पलीकडे जात नाहीत. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे शिवसेनेच्या संदर्भात जी आज गेली 4 वर्ष केस, 3 वर्ष केस जी पेंडिंग आहे त्याचा निकाल अजूनही लागत नाही, त्याला तारीख दिली जात नाही, हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. त्यामुळे लोकशाही वाचवण्यासाठी जी काही आपल्याला आपल्या म्हणजे राजकीय पक्षाचे आमदार, खासदार, सर्व राजकीय पक्ष आणि निवडणूक आयोग आणि न्यायव्यवस्था आणि ब्युरोक्रेसी यांच्यामध्ये जी शक्ती पाहिजे होती ती शक्ती ते स्वतःहून घालवून बसलेत. मीडिया पूर्णपणे विकला गेलेला आहे. आणि ह्याच्या भरीला सर्वात दुःखद घटना म्हणजे काय, या निवडणुकीमध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या आणि आताच्या बिहारच्या निवडणुकीमध्ये ही गोष्ट परत परत सिद्ध झाली की भारतीय मतदार हा विकला जातो. ते कधी लाडकी बहीण म्हणून होईल, कधी लाडका भाऊ म्हणून होईल, कधी बिहारमध्ये जसं 10,000 रुपये स्त्रियांना उद्योग सुरू करण्यासाठी वाटले गेले, हे जसं झालं आहे तसं ही अत्यंत दुःखद घटना आहे, ती म्हणजे भारतीय मतदार विकला जातो, हे आज त्रिवार सत्य झालेलं आहे. मला नेहमी मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगतो की येणाऱ्या काळ म्हणजे नामदार गोखलेंनी जे सांगितलं होतं टिळकांना की भारतात तुम्ही सध्या ब्रिटिशांविरुद्ध लोकशाहीची मागणी करू नका, कारण त्याच्यासाठी जो माइंडसेट लागतो, जी आपली बुद्धी लागते, त्या त्या बुद्धीच्या याच्यापर्यंत लेवलपर्यंत भारतीय मानस गेलेला नाही आहे. हे आज आपल्याला आज स्वातंत्र्याचे जवळ 60 वर्ष होऊन गेल्यावर आपल्या लक्षात येत आहे. बघा, तुम्हाला काय वाटतं, रिॲक्ट व्हा. सुसंस्कृत भाषेमध्ये मी जे काय बोललो त्यावर रिॲक्ट व्हा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तो शेअर करा, मुख्य म्हणजे तो लाईक करा आणि मुख्य म्हणजे माझ्या या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. त्या यूट्यूबवरचं माझं सबस्क्रिप्शनचं बटन आणि व्ह्यूचं बटन म्हणजे मीटर आहे, तुम्हाला जवळजवळ गेल्या 2-2.5 महिने बंदच आहे असं वाटायला लागलं आहे ही. आणि मी सांगितलेलं माझं ते आर्टिकल माझ्या ब्लॉगवर आणि फेसबुकवर मी केलेलं आहे, बिहारच्या निवडणुकीत निवडणूक आहे, बिहारच्या निवडणुकीनंतरचे राजकारण, हे न चुकता ते आर्टिकल वाचा. आणि माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत कृपया please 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 take care.